Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण रेसिपीबद्दल नाही तर Dishwasher संबंधी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हे मी I F बीचं Dishwasher घेतलेलं आहे. ऑक्टोंबरमध्ये घेतलं आहे हे Dishwasher मी, म्हणजे जवळजवळ पाच ते सहा महिने झालं मी हे वापरते आहे. तर ती मला एकदम उपयोगी वस्तू वाटली म्हणून त्याचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता Dishwasher म्हणजे काय? Dishwasher म्हणजे थोडक्यात भांडी घासण्याचं मशीन. जसं आपलं कपडे धुण्याचं मशीन असतं तसंच भांडी घासण्याचं सुद्धा हे मशीन आहे. तर हे घेताना माझ्या मनामध्ये खूप शंका होत्या की हे माझे पैसे वेस्ट तर जाणार नाहीत ना, कारण एकतर हे खूप महाग आहे, शिवाय लाईट बिलचा खर्च तर वाढणार नाही ना, आणि याच्यासाठी लागणारं लिक्विड वगैरे जे आहे त्याचा एक्स्ट्रा खर्च तर वाढणार नाही ना, भांडी स्वच्छ निघतील का, या अशा अनेक शंका माझ्या मनामध्ये होत्या. परंतु जेव्हा मी हे वापरायला लागले तेव्हा माझ्या सगळ्या शंकांचं निरसन झालं आणि मला पटलं की हे खरोखर खूप उपयोगी वस्तू आहे. तर आता हे Dishwasher मी तुम्हाला दाखवते. I F बीचं Dishwasher आहे ते अठरा प्लेटचं. हे मला एकोणपन्नास हजार रुपयाला पडलं. तर आता हे Dishwasher जरी महाग असलं तरी पण अगदी तीन वर्षात तुमचे याचे पैसे वसूल होतात. आणि दुसरं म्हणजे आणि कामवाल्या बायकांमुळे जो मानसिक त्रास होतो त्या त्रासातून आपली मुक्ती होईल, कारण त्या बायका कधी येतात कधी न सांगता दांडी मारतात किंवा काय करतात, मग आपली जी गडबड होते त्याच्यातून सगळे आव त्रासातून आपली मुक्ती तर नक्कीच होते. आता मी हे मशीन ओपन केले, त्याच्यामध्ये हे बॉक्स आहे, ह्याला कटलरी बॉक्स म्हणतात. याच्यामध्ये काटे चमचा सुऱ्या ते सगळं ठेवायचं असतं, पण माझे काटे चमचे जास्त नसतात त्याच्यामुळे मी ते वापरत नाही. आणि हे ट्रॉलीमध्ये जसं प्लेट लावण्यासाठी रॅक असते तशी ही रॅक आहे, ती मी फोल्ड करून ठेवते कारण माझे जास्त प्लेट नसतात म्हणून मी ते फोल्ड करून ठेवते आणि तिथे मी भांडी लावते. आता ही दुपारची भांडी मी लावलेली आहेत, सगळी भांडी मी रात्री एकदाच लावते. आता ही रात्रीची भांडी लावायची आहेत मला, दुपारची भांडी मी दुपारीच लावून घेतली आहेत. आता रात्रीचे जेवण झाल्यानंतर मी ही भांडी लावणार आहे. आता ह्या भांड्यामधलं आपण सगळं खरकटं काढून घ्यायचं आहे. असंही जेव्हा आपण स्वतः किंवा कामवाली बाईला भांडी घासायला देतो तेव्हा आपण सगळं भांड्यामधलं खरकटं काढूनच टाकतो आणि भांडी नळाखाली थोडीशी विसळून मग घासायला ठेवतो. खरकट्यासकट तर आपण भांडी घासत नाही, त्यामुळे ह्याच्यातलं सुद्धा आपण सगळं खरकटं काढून घ्यायचं आहे. जसं वॉशिंग मशीनमध्ये आपले काही कपडे कॉलरला जास्त खराब असतात किंवा जरा थोडे डाग लागलेले असतात, आपण ते घासून घेतो आणि नंतर मशीनमध्ये टाकतो. तसंच भांड्यांचं सुद्धा आहे की आपण हे भांडी नळाखाली थोडी विसळून घ्यायची आहेत खरकटं काढून, म्हणजे भांडी जास्त चांगली स्वच्छ होतात. आता बऱ्याच बायकांना वाटतं की एवढं खटाटोप करण्यापेक्षा हाताने भांडी अगदी अर्ध्या तासात घासून होतील, पण एवढी भांडी अर्ध्या तासामध्ये एव एकदम एवढी चकचकीत भांडी घासून होत नाहीत हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते. तर हे आता सगळं खरकटं मी या प्लेटमध्ये काढून घेतले आणि हे खरकटं सगळं मी आता डस्टबिनमध्ये टाकून देते. आणि ही भांडी मी आता नळाखाली ठेवते आणि नळाखाली थोडीशी धुवून मग ती मशीनमध्ये लावते.
जसं वॉशिंग मशीन जेव्हा नवीन आल्या तेव्हा बऱ्याच बायकांना वाटायचं की एवढे मशीनमध्ये घासून कपडे टाकायचे, त्यापेक्षा हाताने अगदी पटकन धुवून होतील. पण आता तसं राहिलं का? तुम्ही बघाल तर घरोघरी वॉशिंग मशीन आहे. प्रत्येकाला वॉशिंग मशीनचं महत्त्व पडलेलं आहे. तसंच या डिशवॉशरचं सुद्धा आहे. आता हे थोडं महाग आहे पण उपयोगाची वस्तू आहे. तर जसं तुम्ही वॉशिंग मशीन जेव्हा वापरायला सुरुवात केली तेव्हा तुम्हाला वॉशिंग मशीनचं महत्त्व कळालं. तसंच जेव्हा तुम्ही डिशवॉशर वापरायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला डिशवॉशर किती उपयोगी वस्तू आहे हे लक्षात येईल. मशीन घ्यायच्या आधी माझ्याही मनामध्ये खूप शंका होत्या की घेऊ की नको, पैसे फुकट तर जाणार नाही ना असं. आता ही सगळी भांडी मी ह्या मशीनमध्ये लावून घेते. ताटांच्या रॅकमध्ये ताटं लावली आहेत आणि तिकडे मागे मी मायक्रोवेव्हची भांडी आणि मोठ्या कढया, कुकरची मध्ये जे आपण टोप ठेवतो ते कुकरचे टोप ठेवलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे मशीन वापराल तेव्हा तुम्हाला बरोबर याच्यामध्ये भांडी कशी ॲडजस्ट करायची ते समजेल. म्हणजे जास्तीत जास्त भांडी तुम्ही त्याच्यामध्ये ॲडजस्ट कराल आणि मग एकाच वेळी तुमची अख्खे दिवसभरावरची भांडी धुवून होतील. हे पहा, आता ह्या वरच्या रॅकमध्ये पण मी बाकीची भांडी लावून घेते आहे. ह्या मशीनमुळे काय होतं, जो भांड्यांचा पसारा किचनच्या ओट्यावर पडलेला असतो किंवा बेसिनमध्ये जी भांडी पडलेली असतात ती तशी पडून राहत नाही. मी काय करते, माझा स्वयंपाक झाला की सगळं बनवलेलं जेवण मायक्रोवेव्हच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि स्वयंपाकाची सगळी भांडी नळाखाली विसळून लगेच मशीनमध्ये लावून घेते आणि किचनचा ओटा, गॅस वगैरे स्वच्छ करून घेते. त्यामुळे काय होतं, किचन पण स्वच्छ दिसतं आणि भांडीसुद्धा माझी मशीनला लावली जातात. तर आता ही सगळी भांडी मी या मशीनमध्ये लावते. आता ह्या भांड मशीनमध्ये चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक जरी तुम्ही लावलं तरी ते सुद्धा अगदी स्वच्छ होतं. फक्त याच्यामध्ये ॲल्युमिनियम आणि कोटिंगची भांडी चालत नाहीत. तर शक्यतो आपण कोटिंगची भांडी फार क्वचित वापरतो आणि ॲल्युमिनियमची भांडी तर आता शक्यतो कोणी वापरत नाही. जास्त करून स्टीलचीच भांडी वापरतात आणि स्टीलच्या भांड्यांमध्ये पण आता खूप छान व्हरायटी आल्या आहेत. थ्री लेअर कोटिंगच्या स्टील असलेले कढया आलेले आहेत स्वयंपाकाच्या, तेच बहुतेक जण वापरतात. तर मी सुद्धा त्याच वापरते. त्याच्यामुळे मग मला हाताने भांडी घासायचा प्रश्न फार कमी येतो. आता या मशीनसाठी आपल्याला ह्या टॅबलेट लागणार आहेत. तर मी आधी I F बीच्या वापरायचे, पण यावेळेस मी बोसच्या घेतलेल्या आहेत. म्हटलं आपण नेहमी त्याच वापरतो, आता वेगळ्या कंपनीच्या वापरून बघूयात. तर ह्यासुद्धा खूप छान आहे. ही अशी एक मोठी वडी असते, ती वडी आपण त्या बॉक्समध्ये ठेवायची असते आणि बॉक्स बंद करून घ्यायचा असतो आणि नंतर मशीन चालू करायची असते. आता ही वडी मी ह्या बॉक्समध्ये घातलेले बॉक्स बंद करते आणि त्याच्या बाजूचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये रिन्स घालायचं असतं, पण मी ते ट्रान्सपरंट पाण्यासारखं रिन्स असतं ते त्याच्यामध्ये घालायचं असतं, पण मी ते वापरत नाही. आणि मशीनमध्ये हे असे दोन फवारे असतात, म्हणजे कारंजासारखं फवारं उडतं ह्याच्यातून, सगळी भांडी अगदी गरम पाण्याने स्वच्छ धुवून निघतात. दोन फवारे आहेत त्याच्यामध्ये आणि हे आउटलेट आहे, याच्यातून पाणी बाहेर जातं. आणि इकडे कोपऱ्यामध्ये जे दिसतंय याचं झाकण उघडून याच्यामध्ये सॉल्ट टाकायचं असतं, पण सॉल्ट मी वापरत नाही कारण मी टॅबलेट वापरते, त्याच्यामुळे मला रिन्स आणि सॉल्ट वापरायची गरज वाटत नाही. ज्यांच्याकडे बोरिंगचं पाणी येतं नळाला त्यांनी सॉल्ट आणि रिन्स वापरायचं असतं, तर मला रिन्स आणि सॉल्टची गरज पडत नाही, टॅबलेट वापरली तरी चालते. त्याच्यामुळेच माझी भांडी खूप छान निघतात. आता हे मी मशीन बंद करून घेते आणि मशीन आपण आता ऑन करूयात. मशीन चालू केलं आहे मी. आता ते प्रोग्रामचं बटन आहे, इथे तुम्ही प्रोग्राम सेट करायचा आहे. म्हणजे तुमची भांडी जर जास्त नॉनव्हेजची तेलकट भांडी असतील तर तुम्ही तीन तासावर किंवा दोन तासावर लावू शकता. आणि रेग्युलर जी भांडी असतात ती जास्त तेलकट नसतात, त्याच्यामुळे मी ती एक तासावर सु लावते. तर आता ही भांडी माझी रोजच्या जेवणाची आहे, त्याच्यामुळे मी एक तासच लावणार आहे. आणि भांडी जर जास्त तेलकट असतील तर दोन किंवा तीन तासावर तुम्ही लावू शकता किंवा तीन तासाचं टायमरसुद्धा तुम्ही सेट करून ठेवू शकता. तर हे मशीन मी एक तासावरती लावलं आहे आणि आता हे टॅबलेटचं बटन आहे, ते बटन ऑन करायचं. मग इथे असा हा चौकोन दिसतोय तुम्हाला गोल, म्हणजे आपण त्याच्यामध्ये टॅबलेट टाकली याचा सिग्नल असतो तो. आणि आता मी मशीन स्टार्ट करते. आता आता एक तासात मग आपली भांडी छान धुवून होतील, तोपर्यंत मी तुम्हाला माझं किचन दाखवते. आता किचनमध्ये मी एंट्री केली, एंट्रीमध्येच मी पाय पुसणं टाकलेलं आहे. माझं नेहमी तिथे टाकलेलं असतं, म्हणजे किचनमध्ये येताना आपण पाय पुसून आतमध्ये येतो. आणि किचनमध्ये एंट्री केली की लगेच डाव्या बाजूला माझं हे कपाट आहे क्रॉकरीचं. तर हे क्रॉकरीचं कपाट जे आहे त्याच्यावरतीच मी असं देवारा केलेला आहे आणि त्याच्या एका बाजूला हे असं किचन रूल्सचं मी हँगिंग लावलेलं आहे. सगळे किचन रूल्स आपण जे काय काय आहेत ते याच्यावरती दिलेले आहेत. तर हे छान वाटतं असं आणि आपण ते वाचायचं, म्हणजे तशा रूल्स आपण किचनमध्ये फॉलो करण्याचा प्रयत्न करायचा. तर हे कपाट जे आहे क्रॉकरीचं, तिथे मी माझी मायक्रोवेव्हची भांडी, क्रॉकरी जे डिनर सेटच्या प्लेट आणि शिवाय माझं रेसिपीचं चॅनल असल्यामुळे त्यालासाठी जी काही भांडी लागतात, सर्विंग बाउल वगैरे, ते सगळं मी इथे ठेवलेलं असतं. हे पहा, ही छान बकेट ठेवली इकडे मी, हे बाउल मला लागतात ते बाउल मी इथे ठेवलेले आहे आणि हे ग्लास मला लागतात ते सुद्धा मी ठेवलेले आहेत. आणि आता हे मी बंद करते आणि त्याचा खालचा कप्पा दाखवते. इथे मी हा कप्पा उघडल्यानंतर इथे बघा फूड प्रोसेसरची दोन भांडी दिसत आहेत आणि मायक्रोवेव्हची काचेची भांडी आहेत ती ठेवली आहेत मी. आणि आपण सामान भरल्यानंतर जे आपलं एक्स्ट्रा सामान असतं ते सामान मी इथे या बॉक्समध्ये ठेवून देते. आणि त्याचा खालचा जो ट्रे आहे तिथे मी किचनचं नॅपकिन ठेवते, म्हणजे किचनमध्ये मला नॅपकिन लागलं की पटकन घेता येतं. नॅपकिन असे छान स्वच्छ करून घडी घालून याच्यामध्ये मी ठेवलेले आहेत, म्हणजे ते घ्यायलासुद्धा छान वाटतात. तर हे असं त्याच कपाटाच्या समोर बरोबर माझं हे दुसरं कपाट आहे. तिथे एक वॉ वॉर्ड्रोब दिलं होतं, त्या वॉर्ड्रोबमध्ये मी हे बरोबर फ्रीज आणि dishwasher आणि माझ्या बाकीच्या इलेक्ट्रिक वस्तूंसाठी मी बरोबर तिथे छान सेट करून ठेवलेलं आहे. तर आता इथे वरती पण हे सगळे मी क्रॉकरी ठेवलेले आहेत, डिनर सेटच्या वाट्या वगैरे आहेत. त्याच्या खालच्या खणात मी मिक्सर आणि टोस्टर ठेवलं आहे, मायक्रोवेव्ह ठेवलं आहे. त्याच्यासाठी मी इथे एक कनेक्शन आहे, तिथेच मी dishwasher मायक्रोवेव्ह चालू करते आणि मिक्सर लागला तर मग मी बाहेर काढून लावते आणि त्याच्याच खाली मी dishwasher ठेवलेलं आहे. आता त्याच्यावरचा कप्पा दाखवते मी तुम्हाला. इथे मी तांदळाचा, पिठाचा, पोहे आणि माझ्या काही लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या डब्यामध्ये मी भरून ठेवल्या आहेत आणि डबे पण छान असे व्यवस्थित लावून ठेवले आहेत. आणि त्याच्या बाजूच्या कपाटामध्ये हे माझं मी केकचे क्लास करत होते तर त्याचं सगळं सामान मी ते तिकडे ठेवले. आणि इथे हे जे कपाट दिसतंय याच्यामध्ये मला वर्षातून एकदाच लागणारी जी भांडी असतात, म्हणजे दिवाळीसाठी लागणारे मोठे स्टीलचे डबे किंवा काय ते ठेवलेलं आहे. आणि किचनमध्ये एंट्री केली की राईट साईडला हा माझा किचनचा ओटा आहे, एल शेप किचनचा ओटा आहे. आता हे माझं एकवीस वर्षापूर्वी सगळं किचनमध्ये केलेलं आहे, म्हणजे किचनमध्ये मी फुल टाईल्स करून घेतलेल्या होत्या, किचनच्या ट्रॉल्या वगैरे करून घेतलेल्या होत्या. त्याच्यानंतर मी किचनमध्ये पुन्हा कधीच काही काम केलेलं नाही आहे. फक्त dishwasher ठेवण्यासाठी ते तेवढं कपाट आहे, तिथे तेवढी जागा करून घेतली. त्या कपाटाचे दरवाजे काढून तिकडे मी ते dishwasher व्यवस्थित बसवले. तर हा माझा एल शेप ओटा आहे. इथे मी हे जो आपला सिल्वर कॉईल पेपर असतं त्याचं ते स्टँड आहे ते लावलेलं आहे, टिश्यू पेपर आहे, त्याच्यावरती मी आमच्या चौघांच्या ज्या बॉटल आहेत त्या ठेवल्यात. त्याच्याच बाजूला मी एक असा कडप्पा लावून घेतला आहे आणि हे खाली बेसिन आहे, तो कडप्पा जो लावून घेतला आहे त्याच्यावरती मी माठ ठेवला आहे. आणि रोज पाणी पिण्यासाठी जे ग्लास लागतात ते ग्लास ठेवले, चहाचे कप ठेवले, त्याच्यावरती बरोबर माझं फिल्टर आहे. आणि त्या फिल्टरच्या बरोबर वरती असं हे महानगर गॅसचं जी पाईपलाईन आहे त्याचं जे मीटर आहे ते मीटर लावलेलं आहे. आणि त्या मीटरची पाईपलाईन, गॅसची पाईपलाईन आहे ती खिडकीतून अशी बाहेर गेलेली आहे. तर हे असं सगळं व्यवस्थित मी अरेंज करून घेतलेलं आहे.
आणि इथे मी हे हँडवॉश ठेवलं आहे, म्हणजे पटकन आप आपल्याला हात धुवायचा असेल तर इथे पटकन हँडवॉश घेऊन नळाला हात धुता येतो, कारण किचनमध्ये आपल्याला सतत हात धुवावा लागतो, म्हणून मी हँडवॉशचा अगदी तिथेच ठेवते. ही किचनची खिडकी आहे, त्याला मी जाळी लावून घेतलेली आहे. आता हे बघा, किचनची खिडकी उघडल्यानंतर बाहेरचा नजारा किती छान दिसतोय, मस्त असं वाटतं, अगदी चांदण्यात चमकतायत. हे छान लाइटिंग दिसते. रात्रीच्या वेळेस व्हिडिओ केलेला आहे मी तो. आता किचनच्या ओट्याखालच्या ट्रॉल्या दाखवते. ही शेवटची ट्रॉली आहे किचनच्या ओट्याची. तर त्याच्यामध्ये मी मोठ्या मोठ्या माझ्या कढया ठेवलेल्या आहेत. आता ही कढई आहे ती डिशवॉशरमध्येच धुतलेली आहे. बघा किती स्वच्छ दिसते. दोन कुकर तिथे ठेवले आहेत. त्याच्यावरच्या ट्रॉलीमध्ये मी माझ्या बरण्या वगैरे ठेवलेल्या आहेत. बरण्या पण एका कलरच्या एका बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत. निळ्या, लाल आणि ट्रान्सपरंट झाकणाच्या ह्या दोन एकसारख्या बरण्या एका रॅकमध्ये, पिवळ्या बरण्या बरोबर एका लाईनमध्ये, असं सगळं व्यवस्थित ठेवल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा ट्रॉली उघडतो तर आपल्यालासुद्धा बघायला ते छान वाटतं. त्याच्यावरच्या कप्प्यामध्ये मी हे प्लास्टिकचे डबे ठेवलेले आहेत. कधी आपल्याला कुणाला डब्यात घालून काय द्यायचं असेल तर आपल्याला पटकन तिथून डबा घेता येतो. तर त्याच्या बाजूच्या ट्रॉलीमध्ये माझी हे चमचे, वाट्या वगैरे असतात. तर आता हे जेवण वाढायचे चमचे एका ट्रेमध्ये आहेत. हा ट्रे खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये असं पार्टिशन ठेवलेलं आहे. त्या एका भागामध्ये मी हे खलबत्त्याचा दांडा, खिसणी आणि हे ठेवले. आणि ह्या ह्याच्यामध्ये मी गाळण्या चहाच्या, काटे, चमचे, प्लेटी असं व्यवस्थित सगळं लावून घेतलं आहे. त्याच्या खालचा जो ट्रे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित मी अशा प्लेट लावून घेतलेल्या आहेत. आणि माझी स्वयंपाकाला लागणारी जी भांडी आहेत, म्हणजे ही मला रोज लागत नाही, अगदी कधीतरी आठ दिवसातनं वगैरे लागतात, म्हणून ती सगळी भांडी मी याच्यामध्ये ठेवलेली आहेत. मोठे मोठे पातेले वगैरे आहेत. आणि आता त्याच्या खालचा जो ट्रॉली आहे त्याच्यामध्ये मी छान अशा प्लेटी लावून घेतलेल्या आहेत. रोजच्या जेवणाच्या प्लेटी आहेत. आणि त्याच्यामध्येच मी पोलपाट आणि तवा आणि आपलं डोसा डोस्याचे तवे वगैरे ते असं ह्याच्यातच लावून घेतलेलं आहे. आणि नाश्त्याच्या प्लेट ज्या मोठ्या असतात त्यासुद्धा ह्याच्यात लावल्या. म्हणजे प्लेट ज्या जेवणासाठी नाश्त्यासाठी लागतात त्या सगळ्या तिकडे लावल्यात. आणि बरोबर बेसिनच्या खालचा जो बॉक्स आहे तिथे मी हे असं सोप आणि लिक्विड ठेवलेलं आहे. त्याच्या बाजूचं जे आहे तिथे मी कांदे, बटाटे आणि तेल आणि तुपाचं ठेवलेलं आहे. हे असं व्यवस्थित सगळं अरेंज केलेलं आहे. आता एक तासात आपली मशीन झालेली आहे. मशीन उघडून दाखवते मी तुम्हाला. हे बा भांडी खूप छान स्वच्छ धुवून झालेली आहे.
एक एक भांडं अगदी छान मस्त स्वच्छ होतं आणि अगदी भांड्याला शाईन येते. म्हणजे भांडी अगदी धुतल्यावर छान अशी चकाकतात, भांड्याला छान शाईन येते. आणि गरम पाण्याने धुतल्यामुळे जंतुविरहित भांडी होऊन जातात आपली, म्हणजे अगदी छान स्वच्छ निर्जंतुकीकरण म्हणाल तरी चालेल होतं भांड्यांचं. हे पाही कढई किती स्वच्छ निघाली आहे आणि दोन्ही बाजूने किती छान चमकते, अगदी स्वच्छ झालेली आहे. तर असं हे Dishwasher आहे. तर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर नक्की घ्या. याच्यामुळे तुमचं काही लाईट बिलाचा खर्च वाढत नाही. जेवढं वॉशिंग मशीनला लाईट लागते तेवढीच लाईट डिशवॉशरसाठी लागते आणि त्याचा डिटर्जंटचा सुद्धा एवढा काही खर्च नाही आहे. एक टॅबलेट आपल्याला लागते, एक टॅबलेट आपल्याला दहा ते बारा रुपयाला पडते. तर असं हे Dishwasher अगदी कामाची वस्तू आहे. थोडे पैसे जातात पण अगदी मानसिक त्रासातून सुटका होते आणि पैसे वसूल वस्तू आहे. तीन वर्षात तुमचे पैसे वसूल होतात. हे पाहे स्टीलचं ताटसुद्धा किती छान मस्त चकचकीत झालेलं आहे. तर माझं हे I F बीचं मशीन आहे. मी मशीन घ्यायच्या आधी खूप सर्च केलं कोणत्या कंपनीचं मशीन घेऊ. बोशचं पण होतं आणि I F बीचे, या दोनचे रिव्ह्यूज खूप छान होते, म्हणून मग मी I F बीचं घेतलं. हे पहा, हे वाट्यासुद्धा किती छान निघालं, गाळणीसुद्धा बघा किती स्वच्छ दिसते. तर मी I F बीचं हे मशीन घेतलं कारण बोसचं जे होतं, बोस कंपनीचं जे मशीन होतं ते त्रेपन्न हजाराला होतं आणि हे मला एकोणपन्नास हजार रुपयाला पडलं. पण दोन्हीचं रिव्ह्यूज सेम होते म्हणून मग मी I F बीचं घेतलं. तर असं हे Dishwasher खूप कामाची वस्तू आहे. तुम्ही नक्की विचार करा, पैसे वसूल वस्तू आहे. अगदी तीन वर्षात तुमचे पैसे वसूल होतील. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला कसा वाटला माझा Dishwasher हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच आता पुढच्या वेळेस नवीन रेसिपीसह.